आपल्यासोबत आहेत भारतीय जनता पार्टीचे पुणे जिल्ह्याचे उपाध्यक्ष अमोल शिंदे. सर, हिंदवी न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि पठार भाग हा रंगदास स्वामींच्या पदस्पर्शाने पावन झालेला भाग आहे. या भागामध्ये आता टाळांबरोबरच चाळांचा देखील आवाज निघणार आहे, याबद्दल काय सांगाल?
हा पेमदरा ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये एक कलाकेंद्र प्रस्तावित आहे आणि त्याचं काम प्राथमिक स्टेजला त्या ठिकाणी चालू आहे. निश्चित स्वरूपानं आपण म्हटलं त्या पद्धतीनं ही भूमी श्री रंगदास स्वामी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली आहेच. महाराजांनी या ठिकाणी तपश्चर्या केली आणि त्यांची संजीवन समाधी या आणेगावमध्ये या क्षेत्रामध्ये आहे. त्याचबरोबर ते कलाकेंद्र ज्या ठिकाणी होते तिथून अगदी हाकेच्या अंतरावर अनेक घराण्यांची कुलदेवता आदिमाया कोतुमाता हे सुद्धा एकदम जागृत देवस्थान त्या ठिकाणी आदिशक्तीचं आहे. तिथून थोडं पुढे गेलो 2 किलोमीटरवर तर काळभैरवनाथ हे सुद्धा आमच्या शिंदेवाडी होरंडी गावचं एक जागृत असं ग्रामदैवत आहे. म्हणजे एवढी आध्यात्मिक वारसा असणाऱ्या या आमच्या भागामध्ये पेमदरा ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये कलाकेंद्र सुरू होतं आहे. त्या केंद्राला आमच्या सर्वांचाच, ग्रामस्थांचा असेल, आमच्या चारही गावांचा त्याला प्रखर असा विरोध आहे. ते कुठल्याही पद्धतीनं होऊ नये अशीच आमच्या सर्व ग्रामस्थांची भूमिका आहे. या ठिकाणी आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये आपल्या जुन्नर तालुक्याला पूर्व पश्चिम आणि उत्तर दक्षिण असे 2 हायवे गेलेत. एक पुणा नाशिक हायवे असेल आणि नगर कल्याण रोड असेल आणि पूर्वेचा भाग म्हटला तर पेमदरा इथूनच आपली पुणे जिल्ह्याची आणि जुन्नर तालुक्याची हद्द चालू होते. त्या ठिकाणी प्रस्तावित शिवजन्मभूमीची वेस जी स्वागताची वेस असेल छत्रपती शिवाजी महाराजांच्या तालुक्यामध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत अशी असणारी वेशीचं काम प्रस्तावित आहे आणि त्या वेशीच्याच बाजूला ही कला केंद्राची जागा आणि त्या ठिकाणी बांधकाम चालू आहे. ही अतिशय आपल्या सर्व शिवभक्तांसाठी या तालुक्यासाठी लांछनास्पद गोष्ट आहे. त्यामुळं हे कला केंद्र त्या ठिकाणी तरी नको आहे अशी आमची सर्वांची मागणी.
सर, आणि पठार भाग हा पहिल्यापासूनच पाण्यापासून वंचित असणारा भाग आहे. पाण्यासाठी अनेक आंदोलनं देखील झाले ते, परंतु अजून एकही आंदोलन इथे यश आले नाहीये. या उलट इथे कलाकेंद्र उभं राहत आहे, तरुणाई कुठेतरी वाया जाणार आहे, याविषयी काय सांगाल?
निश्चित आपण ज्या पद्धतीनं प्रश्न विचारलात की पाण्याचं दुर्भिक्ष या भागामध्ये आहेत, गेल्या अनेक वर्षाचा दुष्काळ, तसा जुन्नर तालुका पाहिला तर संपूर्ण बागायती त्या ठिकाणी 5 धरणं, परंतु आमच्या 4 गावांची पठार भागाची परिस्थिती आहे अशी आहे की धरणं उशाला आणि घोरड कोरड घशाला अशा पद्धतीची परिस्थिती आहे. निश्चित या ठिकाणची शेती पावसाच्या पाण्यावर अवलंबून आहे. प्रत्येक आमच्या पठार भागावरील प्रत्येक घरातला माणूस हा मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी नोकरी करतो. गावांनी पाहिलं तर ज्येष्ठ नागरिकच आता गावांनी 50 ते 60% या ठिकाणी आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये संघर्षमय जीवन आमचा शेतकरी, आमचा तरुण वर्ग या ठिकाणी जगत असताना गेल्या अनेक दिवसांपासून आमची कुकडीचं जे पाणी आहे ते पाणी या पठार भागावर यावं आणि आमच्या तरुण वर्गाची नोकरीच्या निमित्तानं बाहेर जाण्याची वणवण संपव आणि आमच्या या भागातला दुष्काळसुद्धा संपव यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. अनेक आंदोलनं आम्ही केलेले आहेत, परंतु त्याला अजून यश आलेलं नाही आहेत. आणि आपल्या तालुक्यातील पुढारी असतील, वरिष्ठ पातळीवरील जे पुढारी असतील ते सुद्धा ही गोष्ट त्या ठिकाणी पाहिजे तेवढी सिरियस घेत नसल्यामुळं त्या गोष्टीला अजून आम्हाला यश आलेलं नाही. परंतु उद्याच्या काळामध्ये निश्चित स्वरूपानं तो सुद्धा लढा या ठिकाणी मोठा करू आणि या पठार भागावर पाणी आणण्यासाठी आम्ही निश्चित प्रयत्न करू.
सर, कला केंद्र जर उभं राहिलं तर गावातील आणि इतर परिसरातील ज्या काही स्त्रिया आहेत त्यांच्यावरती काय परिणाम होतील?
कसं कलाकेंद्र ज्या ठिकाणी असतं त्या ठिकाणी बाहेरून माणसं येणार. बरं, कलाकेंद्रामध्ये जाणारा माणूस म्हणजे तो काही चारित्र्य संपन्न असा नसतोच, म्हणजे व्यसनाधीन असतो, दारू पिणारा असतो, गुंड प्रवृत्तीचा असतो. म्हणजे अशी जर माणसं या भागामध्ये यायला लागली तर निश्चित स्वरूपानं आमच्या आया बहिणींना त्या ठिकाणी असुरक्षित असं वातावरण राहील. त्यामुळं हे कलाकेंद्र कुठल्याही पद्धतीनं आम्ही होऊन देणार नाही.
सर, जुन्नर तालुका हा कृषी व पर्यटन क्षेत्र तालुका म्हणून ओळखला जातो. तर आता जुन्नर तालुका जो आहे हा पर्यटन क्षेत्र विकासातून ओळखला जाईल की कला केंद्रातून ओळखला जाईल?
हा प्रश्न संपूर्ण तालुक्यालाच पडलेला आहे, कारण की मी ऐकलेलं आहे की तिकडे मड पारगाव त्या साईडला पण कुठलं तरी एक कलाकेंद्र प्रस्थापित होते. मध्ये पिंपळवंडी 14 नंबरच्या दरम्यान सुद्धा 2 कलाकेंद्र आहेत आणि हे चौथं कलाकेंद्र या ठिकाणी पेमदरात आपल्या तालुक्यामध्येच होत असताना ही शिवजन्मभूमी आहे आणि हा तालुका पर्यटन तालुका म्हणून शासनाने डिक्लेअर केलेला आहे. परंतु नक्की शासनाचं धोरण काय, इथल्या लोकप्रतिनिधींचं धोरण काय, तुम्हाला हा तालुका पर्यटन कुठल्या दृष्टीने करायचा आहे, विकासाच्या दृष्टीने पर्यटन करायचं आहे की कलाकेंद्र, अनेक कलाकेंद्र या तालुक्यामध्ये तयार करून तुम्हाला विकास करायचा आहे, मग नक्की हा विकास कुठला आहे हाच इथल्या जनतेला पडलेला प्रश्न आहे.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.